नमस्कार, आपण बघताय headline news. मी शशिकांत आपलं स्वागत करतो. बोरिवली पश्चिम इथे उभा आहे. आज इथे येण्यामागचं कारण आहे, माझ्याबरोबर एक चिमुकली जोडली गेली. चिमुकली नाही बोलू शकत, चॅम्पियन नक्की बोलू शकतो, कारण जवळपास साठ पेक्षा जास्त मेडल्स तिच्या घरी असतील, पन्नास पेक्षा जास्त ट्रॉफीज असतील, चार नॅशनल तिने चॅम्पियनशिप मध्ये ती प्रथम आल्यानंतर आता तर चक्क इंटरनॅशनल चॅम्पियनशिप ती जिंकून आली, त्याच्यामध्ये दहा देश होते. केनिया असेल, बांगलादेश असेल, साऊथ आफ्रिका असेल, असंख्य असे दहा देश होते. त्यामध्ये ती पहिली आली. नाव आहे ह्रित्वी अजय पाटील. मी तिच्या वडिलांशी पहिला संवाद साधतो. सर्वप्रथम तर अभिनंदन की पहिली आली आणि भारताचं कुठेतरी नेतृत्व तिने केलेलं आहे. आणि प्रत्येक आज, आज काही जी काही लहान मुलं आहेत त्यांच्या यशाच्या पाठी त्यांचे आई वडील त्यांचे गुरुवर्य असतात. एकंदरीत काय वाटतं तुम्हाला ह्रित्वीबद्दल की तिने हे यश गाठलेलं?
पहिल्याप्रथम तुम्ही इकडे आलात आणि आमचा इंटरव्ह्यू घ्यायला आला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. माझं नाव अजय पाटील, ह्रित्वी पाटील मी वडील. आज ह्रित्वी आमची ही दहा वर्षाची आहे, डॉन बॉस्को शाळेत शिकते, बोर बोरिवली पश्चिम डॉन बॉस्को शाळेत पाचवीला आहे. आणि लहान होती तेव्हा तिला स्केटिंग करताना मुलांना बघायची तिकडे. ती बोलली की मला पण स्केटिंगची खूप इच्छा आहे. तर आम्ही बोललो चल कर. तिकडे आमच्या सरांचा इंदिराज क्लब म्हणून क्लब आहे, ते राजसिंग सर यांच्याकडे आम्ही तिला स्केटिंगसाठी टाकली. स्केटिंगसाठी टाकली मग त्याच्यात ते करता करता राजसिंग सरांची ती राजसिंग सरांचं त्यांनी तिला शिकवणं, त्यांनी त्यांनी तिला चिकूवाडीत नेलं. चिकूवाडीमध्ये ते दर सं संध्याकाळी तिकडे एक रिंग आहे छोटीशी, सुनील राणे साहेबांनी बोलवली, आपल्या आमदार सुनील राणे साहेबांनी बोलवली, तिकडे ती शिकायला लागली. तिकडे म्हणजे रोज संध्याकाळी जाऊन तिकडे राजसिंग सर असायचे, नितीन सर असायचे, अभय सर असायचे, आमिनी मॅडम असायच्या शिकवायला. तिकडून शिकत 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 मध्ये पुढे आम्ही सकाळच्या टायमाला जायला लागलो. सकाळी ती चार वाजता उठून ग्लोबलला सरांनी राजसिंग सरांच्या क्लासला, तिकडे अभय सर असतात, आमिनी मॅडम असतात, राजसिंग सर असतात, त्यांच्या त्याच्या शिकवणीमध्ये तिने भरपूर मेहनत करते. तिच्या आईची खूप मेहनत आहे. सकाळी उठून चार वाजता जाते तिकडे तिला घेऊन. हा, चार वाजता तिथून ती शाळेतनं घरी येते, क्लासमधून घरी येते, मग शाळेत जाते, शाळेतनं आले की ट्युशनला जाते, ट्युशनमधून आली की परत संध्याकाळी क्लास असतो. असा करत करत तिची प्रवास असा एकंदर असा एक हार्ड प्रवास आहे.
प्रवास हार्ड आहे, पण ह्रित्वीबद्दल एक पाहण्यात आलं की एका कमी वेळामध्ये तिने ही अचिव्हमेंट हे केलेलं आहे.
हो, ही सर्व ही सर्व सर्व मेहनत सर
ही सर्वात तिचा सगळ्यात हा युनिक पॉईंट आहे की कमी वेळामध्ये इथपर्यंत पोहोचली आणि भारताचं तिने नेतृत्व केलेलं आहे या कमी वेळामध्ये.
ही सर्व मेहनत
मी आईकडे इच्छितो, एकंदरीत आनंद चेहऱ्यावर तुमच्या दिसतोच आहे, काय सांगाल याबद्दल?
नाही, ती खूप मेहनत करते आणि तिला स्वतः इच्छा आहे खूप करायची, मला स्केटिंग करायचं आहे. त्यामुळे रात्री कितीही लेट उठलो तरी ती सकाळी पावणे चारला उठते म्हणजे उठतेच. आम्ही सव्वा चारला घर सोडतो, साडेचारचा क्लास असतो.
हा जो चेहरा दिसतोय ना माझ्याबरोबर जोडला गेलाय, हा भारताचा मोठा भविष्य आहे. आणि मी नक्कीच सांगेन, आज सांगताना आनंद होतो, स्पोर्ट्स, कला, क्रीडा या त्या क्षेत्रामध्ये भारत कुठे ना कुठे पाहायला आपल्याला मिळतं, वेगवेगळ्या क्षेत्रात नाव करतो आणि असेच हे चेहरे उद्या भारताचं आपलं प्रतिनिधित्व करणार आहे. पुन्हा त्यांच्या बाबांकडे येऊ इच्छितो, पुढचं टार्गेट काय असेल? आता एवढ्या कमी वेळात जर इंटरनॅशनल लेवलला तर पोहोचलेलीच आहे आपली बोलणी, पुढचं काय असेल?
आता आमचं पुढचं टार्गेट म्हणजे सरांच्या थ्रू, म्हणजे सरांच्या शिकवणीखाली आमचं पुढचं टार्गेट आहे त्या ऑलिम्पिकसाठी आम्ही प्रयत्न करता विचार करतोय. म्हणजे सर सांगतील तसं आज तिची जी ज्या ह्याच्याने चालली करते रेस आणि इंटरनॅशनलमध्ये पळते, पुढचं टार्गेट आमचं जी ऑलिम्पिकसाठी जी सिलेक्ट व्हावी, ती चांगली मेहनत करावी. सर ही मेहनत तिच्या तिच्यावर खूप मेहनत घेतात आणि तिची पण मेहनत चांगली आहे, त्या मेहनतीला फळ मिळावं आणि त्या फळामध्ये आम्हाला ऑलिम्पिकला सिलेक्ट करून ऑलिम्पिक रेसला जाण्याची खूप इच्छा आहे. पुढे काय जे काय ते गणपती बाप्पा आपले बघून सर्व आशीर्वादाने जे काय होते.
ती बद्दल पाहिलं तर I S F I national medalist पण आहे, ते नेमका काय प्रकार असतो आणि त्याचा काय?
आर एस एफ एक गव्हर्नमेंटची मोठी रेस असते, फेडरेशन आहे मोठे, मोठी गव्हर्नमेंटची रेस असते. त्याच्यामध्ये ह्रित्वीला अमृतसरमध्ये गोल्ड मेडल भेटले.
सगळीकडे गोल्डच आवडतं वाटतं तुला, कारण जिथे जाते तिथे गोल्ड मेडल आणते. त्याबद्दल मागचं त्यामागचे नेमकं रहस्य काय?
माझ्या सरांची मेहनत आणि माझी मेहनत.
काय किती वर्षाची आहेस तू आणि कधीपासून सुरू केलं स्केटिंग करायला
मी दहा वर्षाच्या आणि आम्ही सात का आठ वर्षाच्या मी स्टार्ट केलेलं.
आणि आतापर्यंत किती कॉम्पिटिशन मध्ये तू भाग घेतलायस, किती ठिकाणी फर्स्ट आलीस?
मी टोटल सिक्स्टीच्या वरती कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला असेल आणि त्याच्यामधल्या हाफमध्ये मी फर्स्ट आले.
आणि आता जे रिसेंट जे कॉम्पिटिशन झालं त्याच्याबद्दल जरा आपल्या प्रेक्षकांना सांगते, कुठे होतं, कुठल्या कुठल्या कंट्रीमधून तिथे मुलं आली आणि कशी तू इथून इंडियामधून गेलीस थायलंडला, त्याबद्दलची स्टोरी थोडी सांगा.
ती ॲक्च्युली इंटरनॅशनल थायलंडला होती आणि तिकडे खूप देश होते, दहाच्या वरती खूप सारे देश आलेले तिकडे, म्हणजे कॉम्पिटिटर्स पण तिकडे खूप होते. आणि तिकडे जाता येता आम्ही फ्लाईटने गेलेलो. आणि मग आम्ही मी तिकडे इंटरनॅशनल खेळली. एका दिवसात मी तीन खेळली सगळ्या, पाच मिनिटाची, दोन मिनिटाची आणि वीस सेकंदाची, तिघांमध्ये मी खेळली.
हो,
माझा एक्सपिरियन्स खूप चांगला होता.
दाखव तुझी जरा हे थायलंडचे मेडल्स दाखव. आपण पाहू शकतात कॅमेऱ्याच्या माध्यमातून की चक्क दहा वर्षाची चिमुकली भारतामध्ये थायलंडमधून मेडल घेऊन आलेली आहे. उद्या आपण हिच्याकडे अपेक्षा करू शकतो की भारतासाठी आपल्या स्केटिंग मध्ये ऑलिम्पिकचं मेडल नक्कीच आणेल. पुन्हा त्यांच्या काय सांगाल त्यावर?
आमची पण खूप मोठी इच्छा आहे की आम्हाला आमची पण इच्छा आहे की बाबा हिने चांगलं स्केटिंग करावं. सरांची मेहनत आहे, तिची मेहनत आहे, तिच्या आईची पण मेहनत आहे सकाळून.
ह्या मेहनतीचं फळ म्हणजे एक ऑलिम्पिकमध्ये सिलेक्ट व्हावं आणि तिथून एक मेडल आणावं, ही खूप मोठी इच्छा आहे. आणि ही ती आमची नाही आहे, सर्व जे स्केटर्स आहेत सर्वांचीच इच्छा असणार की बाबा प्रत्येक मुलगा ऑलिम्पिकमध्ये जाऊन गेले कारण की मेहनतीला फळ मिळते म्हणून.
मी सर्व हा व्हिडिओ पाहणाऱ्या माझ्या हेडलाईन न्यूजच्या दोन लाख प्रेक्षकांना सांगू इच्छितो की आज जर पाहिलं कुठे ना कुठे असं वाटतं की आजच्या आईवडील मुलांवर अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर अशी उदाहरणं पाहायला मिळतात आणि वेगवेगळ्या आपल्याला गोष्टी बाहेर ऐकायला मिळतात समाजामध्ये. पण मात्र अशी काही उदाहरणं आणि मराठी मुली मुलगी आहे, हिला म्हणजे हिला कुठे ना कुठे सपोर्ट करणं हे पूर्ण महाराष्ट्राची नाही भारताची जबाबदारी आहे, भारताचं प्रतिनिधित्व करून आलेली आहे आणि तुम्ही तिला अभ्यासासकट या गोष्टीसाठी एवढा मोठा सपोर्ट करणं, तर हे सगळं जी काही दुसरी मुलं आहेत ज्यांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आवड असते काहीतरी करण्याची, त्यांच्या पालकांना तुमच्याकडून काय सपोर्ट?
म्हणजे मुलांना ज्याच्यात आवड आहे तेच मुलांनी म्हणजे मुलांना आपण सपोर्ट केला पाहिजे. आता आम्ही ऋत्वीला सपोर्ट करतोय, आज आम्ही बाहेर देश तिच्यामुळे गेलो, म्हणजे आज तिला सपोर्ट केला आणि तिने ते मेहनत करून ती एवढं आली, एवढं वर्क हार्ड करून ती इथपर्यंत आली. सगळ्यात तर पण कामिनी मॅडम, अभय सर, तिची मेहनत, हा चौघांची मेहनत खूप आहे ह्याच्यात. म्हणजे मुलांना सपोर्ट करा की त्याला कुठच्या फील्डमध्ये, कुठच्या स्पोर्ट्समध्ये त्याला पाहिजे. आपण जबरदस्ती करून नाही चालत मुलांना की ह्या फील्डमध्ये त्या. आज ती स्वतः अभ्यास पण ती स्वतःचा स्वतःच करते. मला जराही तिच्या अभ्यासासाठी पण त्रास नाही होत, स्वतःचा अभ्यास स्वतः करते.
ऋत्विक, रेकॉर्ड पण बनवलाय तू, काय सांगशील त्या रेकॉर्डमध्ये किती मिनिटं किती सेकंडमध्ये तू चॅम्पियनशिप जिंकली, जी दहा देश आलेले, एवढी सर्व तिथे लोकांनी त्या मुलांनी पार्टिसिपेट केलं, त्याबद्दल?
तिकडे टायमिंगवर, पूर्ण टायमिंगवर बेस होती, जी इंडियन्सची रेस होती ना, मग तिकडे बस फर्स्ट सेकंड थर्डची काय इम्पॉर्टन्स नाही आहे. तिकडे टायमिंगवर स्टॅमिनावर तसंच खेळत असं पण इम्पॉर्टन्स आहे. मग त्या मिनिट्समध्ये ते पाच पाच मिनिट दोन मिनिट आणि वीस सेकंड संपली, पुढे लाईनपर्यंत धावावं लागतं.
कोणत्या स्कूलमध्ये शिकतेस तू?
Don Bosco.
अरे वा, मग स्कूलमध्ये तर सगळे तुझ्यावर खुश होत असतील की आपल्या स्कूलचं नाव एवढं मोठं करते, इंटरनॅशनल लेवलला तू रिप्रेझेंट करतेस.
हो, माझे मिसेस, माझे प्रिन्सिपल मॅडम सगळे होते, माझे फ्रेंड्स पण.
पुढचं काय टार्गेट असेल आता तुला काय वाटतं? तू आता भले लहान आहेस, पण तू लहान वयामध्ये खूप मोठं काहीतरी अचीव्ह केलंय जे की आम्हा लोकांना देखील जमलं नाहीये, पण ते मम्मी पप्पांमुळे ते तुला जमलं, त्यांनी तुला सपोर्ट केला, ते टीचर्समुळे. तर पुढचं टार्गेट म्हणजे काहीतरी डोक्यात असेल असं की मला याच्यापेक्षा अजून मोठं करायचं. ऑलरेडी तर तू चॅम्पियन आहेसच.
मला ॲक्च्युली ऑलिम्पिक आणि एशियन गेम्समध्ये पार्टिसिपेट करायचं आहे.
हो, नक्की सांगेन या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, कारण दहा दहा वर्षाच्या चिमुकलीने म्हटलंय की मला ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल आणायचं आणि ती ती स्वतःसाठी नाही बोलत आहे, भारतासाठी ती तिची इच्छा आहे. तर ती एक मराठमोळ्या सर्वसामान्य कुटुंबातली मुलगी असं स्वप्न बघू शकते. तर नक्कीच हा व्हिडिओ एक मोठी मोटिवेशनल व्हिडिओ म्हणून मी इंटरव्ह्यू नाही म्हणणार, हा पाहणाऱ्या सर्व युवा पिढीसाठी एक मोटिवेशनल व्हिडिओ असेल. सर्व आई वडिलांसाठी जे पालकवर्ग त्यांच्यासाठी पुन्हा तुमच्याकडे येऊ इच्छितो. एकंदरीत प्रवास झालेला आहे, थकून तुम्ही कालच आलात, त्यामध्ये मी आलो आपल्याला भेटायसाठी. जसं कळलं की कारण बोरिवली म्हटलं तर बोरिवलीमध्ये मी आधीच सर्वांना सांगायचा नेहमी प्रयत्न करतो, बोरिवली म्हटलं इंडिया गॉट टॅलेंटचा मंच आहे, झुकेल इतकं टॅलेंट या गो- अं, गोराई बोरिवली परिसरामध्ये आहे. आणि मी हिच्या घरी आहे की चॅम्पियनच्याच घरी आहे. काय वाटतं एकंदरीत आता पुढचा प्रवास, पुढचे काय?
पहिली गोष्ट म्हणजे माझ्या मला माझ्या मुलीवर खूप मोठा अभिमान वाटतो की तिने आज एवढे मेडल्स मिळवले सर्व आहे. आता आमची इच्छा म्हणजे की पुढचा प्रवास म्हणजे ती खूप मेहनत करावी. तिचे सर तिच्या पाठी खूप मेहनत घेत आहेत, क्लासिंग सर, आणि तिने पण ती मेहनत करावी आणि त्याचं फळ म्हणजे सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ऑलिम्पिक त्यात सिलेक्ट होईल, खूप मोठी इच्छा आहे. हा, बाकी पुढचा ते होईल. आणि एशियन तिची इच्छा आहे एशियन गेम, त्याच्यात पण तिने हे करा. आता ती पुढे मेहनत जशी करेल त्याच्यावरती फळ आणि सरांची पण खूप मेहनत आहे पाठी, त्यामुळे जे काय ते तिच्यावरती आता सर्व.
मी आज उभा होतो बोरिवली या परिसरामध्ये. माझ्याबरोबर दहा वर्षाची चिमुकली आहे, डॉन बॉस्को स्कूलमध्ये शिकणारी ह्रित्वी अजय पाटील. हा चेहरा जरा बघून घ्या. आज अं, भले मी एकटा आलो असेल इंटरव्ह्यू करायला, पण नक्कीच अं, सर्व जे काही पूर्ण मीडियाचे कर्मचारी आहेत त्यांना नक्की या घरापर्यंत एकदा एक दिवशी यावं लागेल, कारण तो कॉन्फिडन्स आणि ती आग या मुलीमध्ये दिसते. कारण वयाच्या दहाव्या वर्षी इंटरनॅशनल लेवलला इंडियाला रिप्रेझेंट करणं, ज्यामध्ये दहा देश पार्टिसिपेट करतात, त्यामध्ये प्रथम येणं ही सर्वात मोठी गोष्ट आहे. या व्हिडिओला नक्की जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी आपला शशिकांत गोसावी, धन्यवाद.